हॅलो वॉरियर्स, मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता संक्रांतीचे गोड गोड तिळगुळ तर मी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकत नाही, पण एक गोड गोड बातमी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ज्याच्याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी प्रॉमिस केलेलं, आणि ते म्हणजे English Grammar कम्प्लिटली फ्रीमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये ॲक्च्युली काय असणार आहे ते आधी सांगते आणि मग मी हे फ्रीमध्ये का देते, एवढी का उदार व्हायला लागली आहे ते पण सांगते. सो पहिल्यांदाच फ्रीमध्ये आहे म्हणून याच्यामध्ये काहीच असणार नाही आहे किंवा याचा काही फायदाच होणार नाही आहे असं कुठलंही गृहीतक मनात ठेवू नका, कारण हे तेच लेक्चर्स आहेत जे लेक्चर करून दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या मेन्समध्ये मुलांनी, म्हणजे बावीसच्या तर मी म्हणेन अगदी चाळीस पंचेचाळीस मार्क्सची लीड घेतलेली आहे मेन्सला. ठीक आहे, त्याच्यामुळे लगेच जज करू नका की फ्री देतात म्हणजे काही फायदाच असणार नाही. ठीक आहे, ज्यांना खूप पैसे भरून ॲडमिशन घ्यायचं त्यांच्यासाठी मार्ग मोकळा आहे, ज्यांना नाही पॉसिबल ते हे लेक्चर करू शकतात. आणि मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते की हे लेक्चर करून पण तुम्ही मुख्य परीक्षेचा पेपर वन असेल किंवा तुम्ही सरळ सेवेची जरी एक्झाम देत असाल तर तिथेसुद्धा इंग्लिश ग्रामरमध्ये तुम्ही खूप चांगले मार्क्स जे आहेत ते घेऊ शकता. ठीक आहे, जर तुम्हाला मी कसं शिकवते इंग्लिश ग्रामर याच्याबद्दल डाऊट असेल तर पॅराजंबलचा किंवा चेंज the व्हॉइसचा किंवा सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटचा कितीतरी व्हिडिओज जे आहेत ते यूट्यूबवरती मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओज पहा, तिथून तुमच्या लक्षात येईल की म्हणजे मी लिंक पण देऊन देईन तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये पण प्लेलिस्टची लिंक देईन, एंड स्क्रीनला पण देईन, तिथून ते लेक्चर पहा, तुम्हाला समजेल. आणि मी कशाच्या बेसिसवरती शिकवते, तुम्हाला कुठून येते हे सगळं असं जर वाटत असेल, मी एम ए इंग्लिश आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे मी इंग्लिश चांगलं शिकवते. सो पहा, जर तुम्हाला समजत असेल तर तुम्ही फॉलो करू शकता. आता याच्यामध्ये एक्झॅक्टली काय असणार आहे या कोर्समध्ये, तर सगळ्यात पहिल्यांदा मराठी आणि इंग्लिशचा एक स्टडी प्लॅन तुम्हाला दिला जाईल. जवळपास पंचवीस दिवसांमध्ये तुम्ही मराठी आणि इंग्लिश ग्रामर कशा पद्धतीने कंप्लीट करू शकाल हा प्लॅन तिथे असेल. सो तो प्लॅन फॉलो करून तुम्ही डेली बेसिसवरती जर मराठी आणि इंग्लिश केलं तर डेफिनेटली तुमचं इंग्लिश एका महिन्यामध्ये व्यवस्थित होऊन जाईल. दुसरा मुद्दा, जर तुमचं इंग्लिश बॅकग्राऊंड नसेल, तुम्ही मराठी बॅकग्राऊंडचे स्टुडंट असाल, मराठी मीडियमचे स्टुडंट असाल आणि इंग्लिश तुम्हाला अवघड जात असेल तर बेटर वे हा राहील की तुम्ही मराठीचा टॉपिक आणि इंग्लिशचा टॉपिक हे एकाच दिवशी अभ्यासा. उदाहरणार्थ जर तुम्ही शब्दांच्या जाती अभ्यासत असाल तर पार्ट ऑफ स्पीच इंग्लिशचा अभ्यासायला घ्या. इकडे तुम्ही ज्यावेळेला नाम अभ्यासताय इकडे नाऊन अभ्यासा, इकडे सर्वनाम अभ्यासताय इकडे प्रोनाऊन अभ्यासा. या पद्धतीने ज्यावेळेला तुम्ही मराठीतला तो टॉपिक करताय तर त्याच्याशी रिलेटेड असणारा इंग्लिशमधला जो टॉपिक आहे तो करून घ्या. याच्याने फायदा काय होईल की तुम्हाला जे काही आपण ट्रान्सलेशन मेथडने शिकतो ते ते जास्त करायची गरज पडणार नाही आणि तुम्ही ऑलरेडी मराठीतून त्या कन्सेप्ट समजून घेतलेला असल्यामुळे इंग्लिशमध्ये समजून घ्यायला ते इझी जाईल. खूप लवकर तुमचं इंग्लिश जे आहे ते कवर होईल. फार जास्त मग डीपमध्ये ते जे आपल्याला ॲडव्हान्सवाले इंग्लिश समजत नाही वगैरे या ज्या गोष्टी होतात त्या होणार नाही. ठीक आहे, सो हा एक प्लॅन तुमच्यासोबत शेअर केला जाईल. जर तुम्ही मुख्य परीक्षेची तयारी करत असाल कंबाईन ग्रुप बी किंवा सीची, तर मेन्सला असणारे जे दोन महत्त्वाचे कायदे आहेत त्याच्यामध्ये माहितीचा अधिकार आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हे जे दोन आहेत हे कायदे फार इम्पॉर्टंट आहेत. जवळपास सहा मार्क्स याच्यातून तुम्हाला मिळू शकतात आणि छोटेच कायदे आहेत. सो त्याच्या ट्रिक्स आणि ते संपूर्ण कायदे एक्सप्लेन केलेले लेक्चर पण मी याच्यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करते. प्लस इंग्लिश ग्रामर, आता इंग्लिश ग्रामरमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे थोडक्यात, मी सगळे टॉपिक तर नाही सांगत, पण अगदी थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, अर्थात पार्ट ऑफ स्पीच, सगळ्या ज्या काही आपल्या शब्दांच्या जाती असतात, noun, pronoun, adjective, verb, adverb आहे, प्रिपोजिशन आहे, कंजंक्शन आहे, इंटरजेक्शन आहे, हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर एक सेकंड फक्त मला याच्यासोबतच तुम्हाला इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामरमधले जे काही आर्टिकल्स आहेत ते मिळतील, मूड्सचं लेक्चर मिळेल, मॉडेल ऑक्झिलरी मिळतील. त्याच्यानंतर ज्यावेळेला तुम्ही नाऊन अभ्यासताय तर नंबर, जेंडर ते पण तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर टेन्सचं लेक्चर मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला प्रिपोजिशन वगैरे तर मी सांगितलंच तुम्हाला, ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस आणि त्याचे रूल्स पण मिळतील की तुम्ही अगदी क्विकली काही सेकंडमध्ये आन्सरपर्यंत पोहोचू शकाल. त्याच्यानंतर काइंड्स ऑफ सेंटेन्सेस जे असतात, टाईप्स वगैरे सेंटेन्सेसचे ते मिळेल. कंडिशनल सेंटेन्सेस हा एक असा टॉपिक आहे मेन्सच्या दृष्टीने की एकाच पेपरमध्ये तीन तीन प्रश्न आलेले आहेत याच्यापूर्वी. सो एक छोटासा टॉपिक, चार छोटेसे रूल्स, ते जर तुम्ही केले तर तीन चार मार्क्स म्हणजे तीन तीन प्रश्न जरी म्हटलं तरी सहा मार्क्स कुठेच गेलेले नाही आहेत. सो तेही तुम्हाला मिळेल, क्वेश्चन टॅग मिळेल, पंक्च्युएशन, त्याच्यानंतर क्लॉज, क्लॉज पण खूप इझी लँग्वेजमध्ये समजवलेलं आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे, फिगर ऑफ स्पीच आहे, त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आहे, असे खूप सगळे लेक्चर्स जे आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. त्याच्यासोबतच ग्रुप बीचे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंतचे जे पी वाय क्यू आहेत त्याचे ऑडिओ सेशन पण तुम्हाला मिळतील, त्याचे रेकॉर्डिंग मिळतील. सो तुम्ही ते P Y Q analysis, group बीचं पण पी वाय क्यू अनालिसिस मिळेल, ग्रुप सीचे पण काही पेपर्स मिळतील आणि प्लस राज्यसेवाचे दोन हजार सोळापासूनचे I think दोन हजार बावीसपर्यंतचे तरी तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस इंग्लिशचे जे आहेत ते मिळून जातील. मग जर एवढं सगळं तुम्ही केलं तर डेफिनेटली तुम्ही पेपर वनमध्ये चांगले मार्क्स घेऊ शकता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी हे सगळं फ्रीमध्ये का देते माहिती आहे का? <laughs> कारण याच्यानंतर ना मी एक चाळीस पन्नास हजाराची बॅच घेऊन येणार आहे आणि मग तुम्ही ती घेतली पाहिजे ना. <laughs> असं काही नाही आहे. जे माझे चॅलेंजमधले स्टुडंट होते तर मी त्या स्टुडंट्सना प्रॉमिस केलेलं होतं की तुम्ही प्रीला चांगले मार्क्स घेऊन या, मी मेन्ससाठी तुम्हाला एक खूप स्पेशल असं सरप्राईज देईन आणि हे त्यांच्यासाठीचं सरप्राईज होतं. पण मग मला असा विचार आला की तुमच्यापैकी बरेच जण असे आहेत जे ॲक्च्युली वॉरियर ऑफिसरला खूप आधीपासून फॉलो करतात, मे बी काही कारणामुळे त्यांनी चॅलेंज घेतलेलं नसेल, काही कारणामुळे त्यांनी चॅलेंज फॉलो केलेलं नसेल, जरी घेतलं तरी, पण तुम्ही प्री पास झाले याचा अर्थ असा नाही ना की मी तुम्हाला ते देऊ नये. सो मी हे तुम्हाला सुद्धा फ्रीमध्ये प्रोव्हाइड करते. आता हे सगळं कुठे मिळणार आहे? WARRIOR OFFICER हे आपलं एक ॲप आहे, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही WARRIOR OFFICER असं सर्च केलं तर ॲप येईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता ॲप आणि तिथे तुम्हाला हा कोर्स दिसायला लागेल फ्री इंग्लिश ग्रामर म्हणून. ठीक आहे, त्याच्यामध्ये मी नंतर मराठीचे लेक्चर्स पण ॲड करेन. सो हा वाला कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्ही ऑलरेडी डाउनलोड केलेलं असेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन वगैरे सगळं झालेलं असेल तर तुम्हाला माय कोर्सेसमध्ये हा कोर्स दिसायला लागेल. बॉटम बारला जो माय कोर्सेसचा ऑप्शन येतो त्याच्यावरती क्लिक करा, थोडं स्क्रोल करा, तिथे तुम्हाला हा कोर्स जो आहे तो दिसायला लागेल. ज्यांना प्ले स्टोअरवरती सर्च करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक देत आहे, तिथून सुद्धा लिंकवरून सुद्धा तुम्ही ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे. आणि बाकी ज्या काही अपडेट असतील या कोर्सशी रिलेटेड, मे बी या कोर्सशी रिलेटेड काही इन्स्ट्रक्शन असतील किंवा एखादं नवीन लेक्चर असेल त्याच्याबद्दलची अपडेट असेल तर ते सगळं तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. टेलिग्राम चॅनलचं नाव पण WARRIOR OFFICER असं आहे आणि त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ठीक आहे. सो मला आशा आहे की माझे तिळगुळ तुमच्यापर्यंत आता पोहोचले असतील. ही गोड गोड न्यूज जी आहे त्याच्यामुळे तुमची संक्रांत गोड झाली असेल. सो पटकन व्हिडिओला लाईक करून आणि एक छानशी कमेंट करून तुमच्या संक्रांतीच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी WARRIOR OFFICER या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण अशाच जबरदस्त व्हिडिओजमध्ये पुढच्या लेक्चरमध्ये. ठीक आहे, लवकरच भेटूयात. Thank you.